नमस्कार. आज आपण करत आहोत अत्यंत शक्तिशाली Ho'oponopono business healing prayer. ही प्रार्थना तुमच्या बिझनेसमधल्या नकारात्मक ऊर्जा, अडथळे, ग्राहकांची कमी, सेल्समध्ये अडथळे आणि पैशांचा अडकलेला फ्लो सगळं साफ करून नवीन ग्रोथ, नवीन कस्टमर्स आणि नवीन मनी फ्लो अट्रॅक्ट करते. दीर्घ श्वास घ्या आणि हळूच सोडा. Dear Business, ज्या ज्या वेळेस मी घाबरले किंवा घाबरलो, ज्या वेळेस मला वाटलं माझं काम थांबलंय, ग्राहक येत नाहीत, पैसा अडकतो आहे, लोक सपोर्ट करत नाहीत, ते सगळं जड इमोशन्स आज मी सोडत आहे. मनात म्हणा, I am sorry, please forgive me. Dear business, मी तुला कधी कधी कमी समजले, कधी तुझ्यावर डाऊट घेतला, कधी निगेटिव्हिटीमध्ये वाहून गेले किंवा वाहून गेलो, त्या सगळ्याबद्दल I am sorry, please forgive me. तुमच्या बिझनेसच्या भोवती एक ग्रे क्लाउड डिसॉल्व होत आहे, नवी ऊर्जा जागी होत आहे. Dear Business, आज मी तुला प्रेमाने स्वीकारत आहे. तू माझं स्वप्न आहेस, माझी ओळख आहेस, माझं क्रिएशन आहेस. आजपासून मी तुला लव, ट्रस्ट आणि पॉझिटिव्ह एनर्जी पाठवत आहे. मनात पुन्हा म्हणा, thank you, I love you. Golden प्रकाश तुमच्या बिझनेसकडे वाहत आहे. तुमचा मनी फ्लो हलका, सोपा आणि इफर्टलेस होत आहे. माझा बिझनेस दिवसेंदिवस वाढत आहे. मला नवीन ग्राहक मिळत आहेत. लोक माझ्या कामावर विश्वास ठेवतात. सेल्स वाढत आहेत. मनी फ्लो सतत वाढत आहे. माझ्या बिझनेसची ऊर्जा डिवाइन आहे. युनिवर्स माझ्या ग्रोथला सपोर्ट करते. माझा बिझनेस दिवसेंदिवस वाढत आहे. मला नवीन ग्राहक मिळत आहेत. लोक माझ्या कामावर विश्वास ठेवतात. सेल्स वाढत आहेत. मनी फ्लो सतत वाढत आहे. माझ्या बिझनेसची ऊर्जा डिवाइन आहे. युनिवर्स माझ्या ग्रोथला सपोर्ट करतो.
माझा बिझनेस दिवसेंदिवस वाढत आहे. मला नवीन ग्राहक मिळत आहेत. लोक माझ्या कामावर विश्वास ठेवतात. सेल्स वाढत आहेत. मनी फ्लो सतत वाढत आहे. माझ्या बिझनेसची ऊर्जा डिवाईन आहे. युनिव्हर्स माझ्या ग्रोथला सपोर्ट करतो. I am sorry, my dear business. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry, my dear business. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry, my dear business. Please forgive me. Thank you. I love you. Dear business, आजपासून तू माझ्यासोबत एक डिवाईन पार्टनरशिपमध्ये आहेस. मी तुला प्रेम करते किंवा प्रेम करतो. मी तुला सपोर्ट करते किंवा सपोर्ट करतो. आणि आज मी तुला पुन्हा एकदा आशीर्वाद देते किंवा आशीर्वाद देतो. तू वाढ, तू फूल, तू पैसा, ग्राहक आणि यश माझ्याकडे आण. Thank you. I love you. दीर्घ श्वास घ्या, हळू डोळे उघडा. आजपासून तुमच्या बिझनेसचे व्हायब्रेशन बदलले आहे. ही प्रार्थना रोज ऐका. 3 दिवसात बदल दिसायला सुरुवात होईल. धन्यवाद.